RUDRANNSH AKADEMY पुरस्कार सोहळा दोन हजार तेवीस. कधी कधी आपल्याला काहीतरी हवं असतं, ते मिळो वा ना मिळो, पण आपल्यामुळे दुसऱ्याला होणाऱ्या आनंदात आपल्याला बरंच काही मिळून जातं. कलेच्या प्रांगणात वावरताना कलाकृती घडायच्या आधी जशीच्या तशी कल्पनेत दिसणारा तिसरा डोळा हा प्रत्येकाच्या नशिबात नसतो. तो ज्याच्या नशिबी आला आहे असं नाव म्हणजे सध्या BOLLYWOODमध्ये गाजणारे नाव समीर सीताराम तोंडवळकर. जन्म एक मे एकोणीसशे ब्याऐंशी, मुंबई इथं. शाळा प्रागतिक विद्यालय भांडूप, नवजीवन विद्यालयमध्ये सायन्समधून अकरावी बारावी. सुरुवातीपासूनच हुशार, सातवी ते दहावी गुणवंत विद्यार्थी. छंद चित्र काढण्याचा. लहानपणापासूनच शाळेमध्ये चित्रकलेला शिक्षक नव्हते. सहावीत असताना एका शिक्षकांनी सांगितलं, असं एक कॉलेज आहे जिथं फक्त चित्रच काढायची असतात. तेव्हाच समीरनी ठरवलं की जे जेलाच ॲडमिशन घ्यायची. दहावीनंतर सत्तर टक्क्यावर ॲडमिशन मिळालं नाही म्हणून अकरावी बारावीला जास्त मार्क पाडून जे जे ART स्कूलमध्ये प्रवेश शेवटी घेतलाच. जे जेमधील ते दिवस हे आयुष्यातील सर्वात सुंदर दिवस होते असं तो सांगतो. स्वभाव थोडा रागीट, इगोइस्टिक असल्यामुळे सगळेच त्याला घाबरत. रॅगिंग, कॅन्टीन, मित्रमैत्रिणी, गैरहजेरी सगळं काही मनसोक्त एन्जॉय केलं. बॉबी नावाचा एक मित्र कविता करायचा आणि त्याचं आर्टवर्क करून समीर ते नोटीस बोर्डवर लावायचा. एकांकिकांना तर दोन दोन ट्रक नेपथ्य सेट बनवायचा. इथून ते आजचा BOLLYWOODचा ART DIRECTOR हा प्रवास थक्क करून सोडणार आहे. राग इगोमुळं शेवटच्या वर्षी त्यांनी परीक्षाच दिली नाही, तरीही त्याची खंत नाही असं तो म्हणतो. जिथं शिक्षण अधुरं राहिलं त्याच कॉलेजच्या सिलेबस कमिटीवर तो आज आहे. हे खरं तर अद्भुत असं यशच म्हणावं लागेल. फर्स्ट इयरलाच FILM SETS करायचं त्यानं ठरवलं. त्याप्रमाणे शिक्षणानंतर गोरेगाव FILM सिटीत तो चकरा मारू लागला. सुरुवातीला अंजन बुजरे या नेपाळी आर्टिस्टच्या हाताखाली काम केलं. आर माधवनच्या रामजी लंडनवाले या चित्रपटाचं काम त्याला करायला मिळालं. त्यानंतर कृष्णा शर्मा यांच्या हाताखाली काम केलं. दिवसा दहावीस रुपये मिळायचे. स्टुडिओपर्यंत तर चालतच समीर जायचा. इथं नऊ एक महिने काम केल्यानंतर प्रतिमा मुखर्जींकडे काम करून चार पाच दिवसातच ते काम लक्षवेधी ठरलं. कृष्णाचा boss art director Rajat Poddar यांनी समीरचं काम ओळखलं आणि मग त्याला उत्तमोत्तम कामं मिळत गेली. बस एक शरारत सिरियल, गँगस्टर, मेट्रो या चित्रपटांसाठी त्यानं काम केलं. कलियुग हा त्याचा प्रथम चित्रपट. रजत सरांकडं काम तर खूप मिळालं, पण त्याला कधी कौतुक मात्र मिळालं नाही. त्यामुळं रजत सरांमुळं माझा इगो संपत गेला असं समीर सांगतो. काम नसायचं तेव्हा मित्रांकडंच समीर राहायचा. मित्रांचा प्रचंड व्यासंग समीरला आहे, इतका की घरच्यांनाही त्यानं सांगितलं होतं की आधी मित्र मग तुम्ही. एक काळ तर असा आला की समीर विक्रोळी, अंधेरी, कांदिवलीच्या सेटवर तीन तीन सिरियल दहा सेटवर एकाच वेळी करत होता. स्टारवनच्याही त्यांनी सिरियल केल्या. झोपडपट्टीत राहिल्यामुळे मोठ्या सेट्स, डिझाईन्स याबद्दल माहिती नसल्यानं तास तासभर सायबर कॅफे, पुस्तकं यातून रेफरन्स अभ्यासायचा. लढाईच्या वेळी तलवारीला धार पाहिजेच असं म्हणत रेफरन्सशिवाय हे क्षेत्र म्हणजे आभासी जग असं तो म्हणतो. आजही दोन तीन तास सगळ्या जगातील कानाकोपऱ्यातून तो रेफरन्स गोळा करतो आणि मग रात्री दोन तीन वाजता झोपतो. समीर सेट्स डिझाईन तसेच कामामध्ये कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणून तर आज त्याच्या डिझाईन्सवर निर्माते, जागा मालक करोडो रुपये पणाला लावतात. दोन हजार दहा अकराला समीरनं वैयक्तिक स्वतःचं काम सुरू केलं. एलोरा स्टुडिओत एकदा एअरलिफ्ट आणि शेफ चित्रपटाच्या डीओपी प्रिया सेठ यांना शब्द देऊन सहा महिन्यांचं काम त्यांनी अवघ्या सात दिवसात करून दाखवलं आणि BOLLYWOODच्या इतिहासातला तो सर्वोत्तम हॉस्पिटलचा सेट ठरलाय. त्यानंतर पोलीस स्टेशन, शिमला हाऊस यासारखे अनेक सेट्स एलोरामध्ये त्यानं उभे केले. जवळजवळ सर्वच सेट्स. तिथं त्याच्या मोठ्या नावाचा बोर्ड देखील झळकला. आणि मग Satya studio, Apple studio, G M studio, Thakur studio अशा सर्व ठिकाणी त्यानं सेट्स उभे केले. सत्या स्टुडिओचे मालक यांना तर तीस पस्तीस हजार रुपये मिळतील असं वाटलं होतं, तिथं समीरच्या सेटमुळं दोन दोन लाख रुपये भाडं त्यांना मिळू लागलं. असे कित्येक सेट्स त्यांना अत्यंत सुंदर आणि फाईन फिनिशिंग सहित केले आहेत. समीरनं Kites, nineteen twenty love story, Kalyug, Gangster, Metro, Darban असे चित्रपट तर माझ्या नवऱ्याची बायको, काहे दिया परदेस, भेटी लागे जीवा, जाडूबाई जोरात, मोलकरीणबाई, ललित टू झिरो फाईव्ह, ग्रहण, येऊ कशी तशी मी नांदायला, तुझेच मी गीत गात आहे, कॉमेडीची जी एस टी एक्सप्रेस अशा सिरियल्स केल्या आहेत.
झी फाईव्हसाठी नाटकाचे सेट्सही त्यानं लावलेत. त्यात प्रामुख्यानं कुसुम मनोहर लेले, टाइम प्लीज, श्याम की मम्मी, सुखांशी भांडतो आम्ही यांचा उल्लेख करावा लागेल. समीर प्रचंड कष्टाळू आहे, मायाळूही आहे. आज जो काही मी आहे ते माझ्या टीममुळेच असे तो सांगतो. दीडशे दोनशे कामगार कलाकार त्याच्याकडं काम करतात. एखाद्याचा वाढदिवस जरी असला तरी तो पाच पाच केक घेऊन येतो. त्यांची प्रचंड काळजी घेतो आणि कामात शिस्त देखील राखतो. अडीनडीला सर्व गरजा भागवतो. कामगारांवर त्याचा प्रचंड विश्वास आणि प्रेम आहे. इतका की त्याच्या बँकेचा, त्याच्या अकाउंटचा पिनकोड देखील दहा पंधरा जणांना माहिती आहे. एक मे या वाढदिवशी मोहम्मद हुसेन चाळीमध्ये मोठी पूजा दरवर्षी घालतो. मानव कल्याण केंद्र वृद्धाश्रमाला तो मदत तर करतोच, पण त्यांना खाऊ पिऊही तो स्वतः करून घालतो. सेटवर समीर स्वतः बऱ्याच वेळा जेवण बनवतो आणि सर्वांना खाऊ घालत असतो. स्वतः कामगारांसोबत बसून खात असतो. मालक नोकर असा भेदभाव तो कधीच करत नाही. समीर कधीच स्वतःचं डिझाईन दाखवत नाही. तशी त्यानं सिद्धताही केली आहे. मोकळ्या जागेत त्याला प्रत्यक्ष सेट दिसतात आणि मग तो जसेच्या तसे प्रत्यक्षात सेट बनवतो. ब्रह्मदेवानं सुंदर सृष्टी उभी करावी आणि इतर देवांनी ती फक्त डोळे भरून पाहावी असं समीरच्या सेटचं होऊन जातं. भेट देणारा प्रत्येक जण सेटच्या प्रेमात पडतो आणि तो खरा सेट नाही तर प्रतिकृती आहे हेच त्या क्षणी तो विसरतो.
सध्या या क्षेत्रात त्याला एकोणीस वर्ष झालीत. पुढे जाऊन त्याला प्रोड्युसर बनायचं आहे आणि हॉलिवूड स्टाईलचा भारतातील उत्तम स्टुडिओ उभा करायचा आहे, ज्याचं नाव तो चॅपलिन FILM स्टुडिओ असं ठेवू इच्छितो. नितीन पाटील या जे जेच्या सरांनी कलेकडं पाहण्याची चौकट मोठी केली आणि योग्य दिशा दिली. नितीन चंद्रकांत देसाईंना ते आयडॉल मानतात. पण या सर्वांआधी आई वडील हे गुरुस्थानी आहेत. वडिलांनी आपलं काम पाहिलं याचं समाधानही समीरला आहेच. आईवर तर प्रचंड प्रेम. आज हे यश पाहायला ती हवी होती असंही समीरला मनोमन वाटत असतं. अशा सर्वांचा दादा असणाऱ्या जिद्दी, कष्टाळू, परोपकारी, कलासक्त वेड्या Bollywood art director Sameer Sitaram Tondwalkar यांना रुद्रांश अकॅडमीचा उत्कृष्ट रंगकर्मी दोन हजार तेवीस हा पुरस्कार देताना आम्हाला अत्यानंद होत आहे.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.
अ, दीपक सरांचे खूप आभार, बॉबीचे आभार. मेन म्हणजे कले कलानगरीमध्ये माझा जो सन्मान होतो आहे तो माझ्यासाठी खूप मोठा आहे. दोन हजार साली मी आलेलो. आमच्या FILM लाईनसाठी चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, बाबूराव पेंटर्स सर्व इथून आलेले आहेत. आणि या धर्तीवर जर मला मला सन्मान मिळतो आहे, खूप मोठी गोष्ट माझ्यासाठी. खूप खूप धन्यवाद.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.